अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी गाव सध्या चांगलेच चर्चेत आले असून भटक्यांची पंढरी म्हणून या यात्रेला ओळखले जाते. सध्या यात्रेच्या निमित्ताने मढी देवस्थान व गाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. यात्रेमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांना व्यवसाय करण्यास बंदी घालण्यात आल्याचा ठराव 22 फेब्रुवारीच्या ग्रामसभेत घेतला होता. त्यानंतर मढी गाव पुन्हा एकदा चर्चेत आले होते. या ठरावाविरुद्ध विविध संघटना, राजकीय पक्षांनी तसेच गावातील काही ग्रामस्थांनी या निर्णयाचा विरोध करत हा ठराव असंवैधानिक असल्याचे सांगत प्रशासनाकडे हा ठराव रद्द करण्याची मागणी केली होती. या निर्णयावर आता मोठी अपडेट समोर आली आहे. मढी गावात 22 फेब्रुवारीला झालेली ग्रामसभा नियमबाह्य असल्याचा निर्णय पाथर्डी गट विकास अधिकाऱ्यांनी दिला आहे. यामुळे मढी यात्रेत मुस्लिम दुकानदारांना बंदी करण्यास सभेतील सर्वच ठराव आपोआपच रद्द करण्यात आल्याचं पत्र सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे याबाबत NavaRashtra प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी सविस्तर आढावा घेतला आहे. पाहूया हा रिपोर्ट.
गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी यात्रेची चर्चा सध्या राज्यभर चांगलीच गाजलेली आहे. या यात्रेचं काल होळी पूजन झालं. या होळी पूजनाचं देखील चांगल्या शांततेत ही होळी पूजा आहे ती पार पडलेली आहे. दरम्यान या यात्रेमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांना बंदी घातल्याचं जे ग्रामपंचायतीने जे ठराव केलेला होता त्या ठरावाला अनेक विविध जे संघटना आहेत, जे पक्ष आहेत त्यांनी विरोध करत हा जो ठराव आहे हा असंवैधानिक असल्याचे सांगत हा ठराव प्रशासनाकडे रद्द करण्याची मागणी केलेली होती. त्यानंतर प्रशासनाने हा ठराव जो आहे तो त्याची चौकशी समिती नेमून चौकशीद्वारे याचा जो आहे अहवाल सादर केलेला होता. त्या अहवालानंतर काल जे गटविकास अधिकारी आहे पाथर्डीचे त्यांनी हा ठराव नियमबाह्यचे असल्याचे सांगत ग्रामसभाच नियमबाह्यचे आहे असे सांगत ही जे काही ठराव झालेला आहे हा रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर या वादाला आणखी एक ठिणगी मिळाल्यासारखं झालेलं असून आज या संदर्भात जे सरपंच आहेत संजय मरकड यांनी माध्यमांना जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. जे BDO आहेत, गट विकास अधिकारी आहेत, त्यांनी त्यांच्या काही हितसंबंधासाठी हा निर्णय घेतलेला आहे, त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. हा जी यात्रा आहे या यात्रेमध्ये मुस्लिम समाजाच्या कुठल्याही व्यावसायिकांना आम्ही प्रवेश करून देणार नाही, त्यांना इथे आम्ही दुकानं लावून देणार नाही. त्यामुळे मढीची जी यात्रा आहे ती पुन्हा एकदा चर्चेला आलेली आहे. आपण आता या सगळ्या निर्णयावर प्रशासन जे आहे ते काय पुढील भूमिका घेणार आहे ते पाहणे गरजेचं आहे. तर आज संध्याकाळी मंत्री नितेश राणे तसेच शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्यासह जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत ते देखील मढीला जाणार आहेत. तिथे सभा घेऊन कानिफनाथांची महाआरती देखील करणार आहे. या सभेकडे देखील आता राज्याचे लक्ष लागलेले आहे की मंत्री नितेश राणे या सभेतून काय बोलतात, ते काय निर्णय घेतात, काय घोषणा करतात याकडे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
प्रशासनाच्या या निर्णयाचे पडसाद आता उमटण्यास सुरुवात झाली आहे. मढी देवस्थानाच्या विश्वस्त तथा ग्रामपंचायतचे सरपंच संजय मार्कट यांनी या निर्णयाचा निषेध करत गटविकास अधिकाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप त्यांनी केले आहेत. याबाबत संजय मार्कट यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
प्रथम मी या गटविकास अधिकाऱ्याचा निषेध करतो. आम्हाला या भारतीय नागरिकांना, या भारतीयातल्या सरपंचांना ग्रामसभा बोलवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही गडावरून लाऊडस्पीकरमधून दवंडी दिलेली होती आणि त्यावर आम्ही तो विषय ग्रामसभेमध्ये घेतला. पण या व्हिडिओने मोठे आर्थिक यामध्ये काहीतरी लागेबांधे त्यांचे आहेत आणि म्हणून जाणीवपूर्वक रात्री अपरात्री ही पंचायत समिती चालू ठेवून ग्रामपंचायतला सुद्धा रात्री 9 वाजेपर्यंत, महाशिवरात्रीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी सुद्धा पंचायत समिती 9 ते 10 वाजेपर्यंत सुरू ठेवून रात्री सुट्टीच्या दिवशी हे सर्व त्यांनी या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. म्हणून आम्हाला शंका येते, जर का या पाथर्डी तालुक्यात हा दुष्काळीग्रस्त तालुका आहे, अनेक वर्षापासून अनेक शेतकऱ्यांचे कितीतरी प्रकरणं त्या पंचायत समितीमध्ये प्रलंबित आहेत, त्यासाठी हा कांबळे नावाचा व्हिडिओ कधीही पंचायत समितीत पूर्ण वेळ बसलेला नसतो. पण या निर्णय अवैध कसा आहे हे ठरवण्यासाठी त्या व्हिडिओने त्याची पूर्ण यंत्रणा कामाला लावली आणि प्रत्येक नियम काटेकोरपणे तिने एकदम म्हणजे आमच्या ग्रामसभा अवैध कशी आहे यासाठी त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केले आणि त्यांनी ती सुपारी घेतली होती आणि तो त्या सुपारीत यशस्वी झाला. पण आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कुठल्याही परिस्थितीत माझं त्या गटविकास अधिकाऱ्याला खुलं आव्हान आहे, तुमच्या अध्यक्षतेखालीच आता ग्रामसभा बोलवतो, 1000-2000 लोक या ग्रामसभेला मी बोलवतो, तुम्हीच तो ठराव संमत करा असं आव्हान या ठिकाणी करतो. आणि जरी ठराव अवैध ठरवला असला तरीही आम्ही कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही म्हणजे कुठल्याही परिस्थितीत या यात्रेमध्ये हे जे व्यावसायिक आहेत, हे जे धर्मांध व्यावसायिक आहेत, या ठिकाणी मांसाहार करतात, 5-5 दिवस आंघोळ्या करत नाहीत, असाच प्रसाद जिहादी प्रसाद हलाल करून या ठिकाणी विकतात, त्यांना आम्ही दुकानं लावू देणार नाही.